नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीवरून दिल्लीत सुरू असलेल्या घडामोडींना महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांचा कार्यकाळ संपलेला असून त्यांच्या जागी नवीन अध्यक्षांची निवडी लवकरात लवकर होणं अपेक्षित आहे. या पदासाठी अनेक नावाची चर्चा सुरू असली तरी यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं नाव आघाडीवर असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जातं. फडणवीस यांना राष्ट्रीय स्तरावर मोठी जबाबदारी मिळाल्यास महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची सूत्रे कोण सांभाळणार हा प्रश्न मात्र निर्माण झालाय. भाजपामध्ये एक व्यक्ती एक पद हा नियम असला तरी सध्या JP Nadda हे भाजप अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री अशा दोन महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळत आहेत. नड्डा यांचा कार्यकाळ संपून 1.5 वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटला असून देखील नवीन अध्यक्षाची निवड झालेली नाहीये. यामागे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS यांच्यात असलेले मतभिन्नता कारणीभूत असल्याचं म्हटलं जात आहे. उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत NDAचे उमेदवार CP Radhakrishnan यांच्या विजयानंतर सामाजिक समीकरणावरून अनेक तर्क लावले जात आहे. विद्यमान राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या पंतप्रधान OBC समाजातून येतात, त्यामुळे आता भाजपाच्या अध्यक्षपदी ब्राह्मण चेहऱ्याला संधी दिली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर भाजप आणि संघाच्या जवळच्या सूत्राने दिलेल्या माहितीनुसार संघाचा आग्रह ब्राह्मण चेहऱ्यासाठी आहे. या शर्यतीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं नाव सर्वात पुढे आहे. संघ नेहमीच फडणवीस यांच्या पाठीशी राहिला आहे आणि भाजपामध्ये पुढील पिढीचे नेतृत्व घडवण्यासाठी त्यांना संधी दिली जाऊ शकता असे विचार केले जात आहे, असंही सांगितलं जात आहे. राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या निवडीवर भाजप आणि संघ यांच्यात एकमता होत नसल्याने हा निर्णय लांबला आहे. संघाचा पुन्हा एकदा गुजराती चेहऱ्याला अध्यक्षपद देण्यास विरोध आहे. त्यामुळे गुजरात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि केंद्रीय मंत्री पुरुषोत्तम रुपाला यांच्या नावांना संघाकडून विरोध होत आहे. नड्डा यांच्या आधी अमित शहा भाजपाचे अध्यक्ष होते, त्यामुळे पुन्हा त्यांचा राज्यातून अध्यक्ष नको अशी संघाची भूमिका असल्याचं समजतंय. तरी दुसरीकडे संघाने संजय जोशी यांचं नावही सुचवलं आहे असंही बोललं जातं. जर devendra fadnavis यांना भाजपाचे अध्यक्षपद मिळवले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल होऊ शकतो. मुख्यमंत्रीपदाची सूत्रे कोणाकडे सोपवली जाणार हा प्रश्न समोर येईलच आणि महाराष्ट्रामधील सध्याच्या महायुती सरकारने नेतृत्व करण्यासाठी भाजप कोणाला संधी देणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, तुमचं मत याविषयी नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.